केज तालुक्यातील उमरी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नवनिर्वाचित सम्यक विद्यार्थी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन युवक आघाडी बीड पूर्व जिल्हाध्यक्ष बाबुराव मस्के यांच्या अध्यक्षतेखाली युवक शाखेचे उद्घाटन करण्यात आले. सदर शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष मस्के म्हणाले की, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तळमळीने एकदिलाने काम करून सर्व शक्ती एकवटून ताकद लावावी. तसेच संसदेत गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा आवाज उठवणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी पाठवावेत, असे ते म्हणाले. यावेळी जिल्हा महासचिव अक्षय भुंबे, जिल्हा सचिव अरुण नाना बनसोडे, ज्येष्ठ मार्गदर्शक जीवन गायकवाड, जिल्हा युवक उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गिरी, जिल्हा युवक सचिव लक्ष्मण ओहळ, अस्लम पठाण, नितीन गोदाम, परमेश्वर लांडगे, लिंबराज गायकवाड, समाधान बचुटे, लक्ष्मण सोनवणे, मनोज सोनवणे, अमित बचुटे, शेख अलाउद्दीन, गणेश गायकवाड, अजय बचुटे, दत्ता गायकवाड, राहुल वाघमारे, अप्पा गायकवाड, सुशांत शिनगारे, आकाश कोकाटे, विश्वजित शिनगारे, रोहन बचुटे, राजकुमार बचुटे व सम्यक विद्यार्थी आंदोलनचे केज तालुकाध्यक्ष प्रीतम बचुटे व प्रवक्ता अजय बचुटे यांचाही या बैठकीत जिल्हाध्यक्ष बाबुराव म्हस्के यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शाखा अध्यक्ष शरद सिरसट, शाखा उपाध्यक्ष बापू फामदे, शाखा महासचिव विकास सोनवणे, शाखा सचिव संतोष लोखंडे व संतोष ठोके व गावातील ग्रामपंचायत सदस्य, वंचित बहुजन आघाडीचे राजाभाऊ हंकारे व गावातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.